नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपले KULDHARM KULACHAR YouTube चॅनलवरती. मंडळी, आत्ता श्रावण महिना चालू आहे. श्रावण म्हटले की सण सणवार, व्रतवैकल्ये आणि कहाणी आलाच. तर या निमित्ताने आपण आज श्रवण करणार आहोत कहाणी शुक्रवारची, म्हणजेच जिवतीची. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा राज्य करीत होता. त्या राजाला मुलगा नव्हता. साहजिकच राजा राणी दुःखी होते. राणीने विचार केला, एका सुईणीला बोलावणं धाडलं. विश्वासातली सुईण आली. राणी तिला म्हणाली, अगं सुईणी, मला नाळवारीसुद्धा एक मुलगा अगदी गुपचूप आणून दे. मी तुला पुष्कळ असे द्रव्य देईल. सुईण त्यास कबूल झाली. अगदी घराघरातून तपासावर राहिली. त्या नगरात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली. तेव्हा ही सुईण तिच्या घरी गेली आणि गोड बोलत म्हणाली, बाई बाई, तू गरीब आहेस. तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागलं की मला निरोप दे. मी तुझं बाळंतपण अगदी फुकट करीन. तिनं होय म्हटलं. नंतर ती सुईण लगबगीने राणीकडं आली व म्हणाली, राणीसाहेब, आपल्या नगरात अमुक अमुक एक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे. लक्षणं तर पुत्र लाभाचीच दिसतायत. तेव्हा आपल्या वाड्यापासून ते थेट तिच्या घरापर्यंत कोणास कळणार नाही असे एक भुयार तयार करावं. दरम्यान तुम्हीसुद्धा गरोदर असल्याची अफवा पसरवा. मी तुम्हाला तो नाळवारीचा मुलगा आणून देईल. हे ऐकल्यावर राणीला अपार आनंद झाला आणि जसे जसे दिवस गेले तसे तसे ती डोहाळ्याचे सोंग करू लागली. पोट मोठं दिसण्यासाठी तिने पोटावर लुगड्याच्या घड्या बांधल्या. दरम्यान भुयार खणून घेतलं. 9 मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे गरीब ब्राह्मण स्त्रीचं पोट दुखू लागलं. तिने या सुईणीला बोलावणं पाठवलं. त्याबरोबर मी येते, तुम्ही व्हा पुढं असं म्हणून सुईणीला सांगितलं. पळत पळत राणीकडे आली व पोट दुखत असल्याचं ढोंग करायला सांगितलं. नंतर लगबगीने ब्राह्मण बाईकडे आली व दार लावून घेत म्हणाली, बाई, तुझी आहे ही पहिलीच खेप. तू डोळे बांधून घे, म्हणजे भय वाटणार नाही. डोळे नाही बांधलेस तर भय वाटेल. असं म्हणून सुईणीने तिचे डोळे घट्ट बांधले. ती बाळंत झाली. मुलगा झाला. तेव्हा सुईणीने दासीकडं मुलगा दिला व भुयाराच्या वाटेने तिला राजवाड्याकडे जायला सांगितलं. मग त्या सुईणीनं कोपऱ्यातला वरवंटा घेतला व त्याला कुंचा म्हणजेच टोपडं बांधलं आणि ब्राह्मण बाईसमोर ठेवला. तिचे बांधलेले डोळे सोडले. अगं बाई, तुला वरवंटा झाला असं ती त्या ब्राह्मण स्त्रीस सांगू लागली. तिने नशिबाला बोल लावले व मनातून दुःखी झाली. सुईण मग राजवाड्यात गेली. तोपर्यंत राणीसाहेब प्रसूत झाल्याची व त्यांच्या पुत्रलाभ झाल्याची बातमी पसरली होती.
दरबारी एकमेकांना साखर भरवीत होते. मुलांचं कोडकौतुक होऊ लागलं. राजानं नगरात आनंदोत्सव सुरू केला. इकडे गरीब ब्राह्मणबाईने नेम धरला. श्रावण महिन्यात दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून कळवळ्यानं म्हणावं की हे जिवती माते, तुला लेकराबाळांची चिंता, आई जिथं माझं बाळ असेल तिथे ते खुशाल असू दे, असं म्हणून ती तांदूळ उडवत राही. ते या मुलाच्या डोक्यावर पडावेत अशी तिची अपेक्षा असे. तिने हिरव्या बांगड्या, हिरवं लुगडं तसेच कारल्याच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं. तांदळाची धुवण ओलांडणं बंद केलं. याप्रमाणे तिचा नेम ठरला होता. इकडं राजपुत्र वर्षा महिना दिवसाने वाढत गेला, मोठा झाला. एके दिवशी नगरात फेरफटका मारायला निघाला. त्यावेळी ही न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा राजपुत्राची दृष्टी तिच्यावर पडली. तो मोहात पडला व रात्री तिची भेट घ्यायचीच असा त्याने निश्चय केला. रात्री लपून छपून तिच्या घरी आला. दारापाशी गाय वासरू बांधली. राजपुत्राचा पाय गडबडीत वासराच्या शेपटीवर पडला. वासरू कळवळले. त्याला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणाले, कोण्या पाप्याने माझ्या शेपटीवर पाय दिला ग? गाय म्हणाली, जो आपल्या आईकडे जाण्यास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास घाबरील का? हे ऐकून राजपुत्र खजील झाला व मागे परतला. राजवाड्यावर येऊन त्यानं आईकडं काशीला जाण्याची परवानगी मागितली. आईनं तीर्थयात्रेत जाण्यास आनंदाने परवानगी दिली. राजपुत्र काशीला जाऊ लागला. जाता जाता एका गावी ब्राह्मणाच्या घरी उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती, पण अवघी 5-6 दिवसांची होऊन मरत होती. राजपुत्र आला. त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजपुत्र दारात झोपला होता. रात्री सटवी आली आणि म्हणाली, कोण गं मेलं वाटेतच पसरलं आहे? जिवती बोलली, अगं सटवे, अगं ते माझं नवसाचं बाळ झोपलं आहे. मी काही त्याला ओलांडू देणार नाही. आपलं बाळ आज जाणार म्हणून ते ब्राह्मण जोडपं चिंता करीत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाली आणि सटवी व जिवती आपापल्या मार्गांनी निघून गेल्या. उजाडल्यावर त्या ब्राह्मण जोडप्याने राजपुत्राचे पाय धरले आणि तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला, आजचा दिवस मुक्काम करा अशी विनवणी केली. राजपुत्राने त्यांना होकार दिला. त्याही रात्री तोच प्रकार घडला. दुसऱ्या दिवशी राजपुत्र आपल्या मार्गाने गेला आणि ब्राह्मणाचा मुलगा वाढीस लागला. त्याला आता मृत्यूभय नव्हते. काही दिवसांनी राजपुत्र काशीला पोहोचला. सर्व देवस्थाने पाहिली, यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वरती आले. असे होण्याचं कारण काय? राजपुत्रानं ब्राह्मण पुजाऱ्यास विचारले. तो म्हणाला, गावी जा, साऱ्या गावातल्या पुरुष स्त्रियांना जेवायला बोलव, म्हणजेच असं होण्याचं कारण उमगेल. पुजारी ब्राह्मण उद्गारला.
राजपुत्राच्या मनाला मोठी चुटपुट लागून राहिली. तो राजवाड्यात परत आला. मोठ्या थाटानं मावंद केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावाला सक्त ताकीद दिली, आज कोणीही घरी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. तिनं राजा राणीला निरोप पाठवला, मला जिवतीचं व्रत आहे, माझे नियम पुष्कळ आहेत, ते जर पाळणार असाल तरच जेवायला येईल. राजाने तिचे नियम समजून घेतले. तांदळाचे धुवण जेथे टाकले होते ती जागा सारवून घेतली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत. कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस ती माझं बाळ जिथं असेल तिथे खुशाल राहू दे म्हणत होती. पंक्ती बसल्या. पुढं पान वाढली. मोठा थाटमाट होता. सुवासिक धुपानं वातावरण प्रसन्न झालं होतं. राजपुत्राने तूप वाढावयास घेतलं. तूप वाढत तो ब्राह्मणीच्या पानासमोर आला. तूप वाढू लागला. त्यावेळी ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेमाचा उमाळा आला आणि पान्हा फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. त्या राजपुत्राच्या तोंडास उडाल्या. तो हातातली तुपाची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा त्याची आई समजूत घालायला गेली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तेव्हा राणीने सांगितले, ती तुझी खरी आई आहे आणि मी मानलेली आई. राणीनं आजवर घडलेला सर्व वृत्तांत त्याला सांगितला. सर्व भोजन समारंभ पार पडला. राजपुत्रानं खऱ्या आईवडिलांना मोठा वाडा बांधून दिला व सर्वांसह आनंदाने राहू लागला. जिवती जशी ब्राह्मणाला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हास हो. आपली लेकरं सुखानं राहोत. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मंडळी, आजची ही कहाणी आपल्यास कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.